एक मिनिट सर, त्यांना येऊ दे.
अरे थोडं थोडं एक एक पाऊल मागवा की काय एवढं दिसतं पण दिसतंय की.
नाही नाही, आपलं जरा एंट्री घेऊ द्या की.
इकडे बघ.
महाराज, इकडे घ्या ही. होई घ्या लवकर.
बोल नका. वशीम हात काढा खाली.
Mobile mobile.
अरे बापरे, जात ना साहेब, असं कसं जात नाही म्हणलं तर?
एक मिनिट, एक मिनिट. काहीच दिसत नाही.
नाही जातो हो साहेब.
नवीन काम करत नाही हो मी.
आम्ही नवीन आहे ना पण.
राहू दे, एकमेकांना कसं आहे, पत्रकार आणि पोलीस एकमेकांना सहकार्य करून चालू. बाहेर हे होतं, डिस्कनेक्ट होतं, डिस्कनेक्ट होतं. Bite bite sir, bite.
आज मुख्यमंत्र्यांनी आपल्याला विकासाचा मंत्र दिलेला आहे. जरा जोरदार टाळ्या आणि आपला जोश कायम झाला पाहिजे. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे. आपल्या साऱ्यांचं मत फक्त आणि फक्त कमळालाच गेलं पाहिजे. घराघरात, नगरात, गल्लीबोळात एकच आवाज घडला पाहिजे भारतीय जनता पार्टीचा. साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्व माननीय पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
या सेवेसाठी आपण उभे राहिलात. मी आभार व्यक्त
पालिकेमध्ये भाजपचा अध्यक्ष नसेल तर त्या ठिकाणी त्या पैशाचं काय होईल हे आपण सांगू शकत नाही. कदाचित त्या ठिकाणी हे पैसे मुरले जातील आणि तुमची विकास कामं तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. पण भाजपचे अध्यक्ष असले तर ते चांगलंच काम करतील, पण एखाद्या वेळेस चूक केली तर त्यांचा कान धरायचा अधिकार आम्हाला असेल आणि त्यांचे कान धरून त्यांच्याकडनं योग्य काम हे मी असेल, पालकमंत्री असतील, आमदार असतील, आम्ही मिळून करून घेऊ. आणि म्हणूनच आपल्याला माझी विनंती आहे, येत्या निवडणुकीमध्ये आपण कमळाचं बटन दाबून अध्यक्ष आणि संपूर्ण नगरसेवक हे निवडून आणा. आपल्या शहराच्या परिवर्तनाकरता, आपल्या शहराला आधुनिक बनवण्याकरता आपण सगळे लक्ष घाला. आपल्याला कल्पना आहे, आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे लोक कधी पळून जात नाही. ज्यावेळी आपल्या आशीर्वादाने मागच्या 23 नोव्हेंबरला 232 जागा आपल्या आल्या आणि एक अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट मिळालं, त्यानंतर लोक म्हणायला लागले, आता या बीजेपी वाल्यांच्या इतक्या सीटा आल्या की आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण त्याच वेळी मी नीलम कल्याण शेट्टी, अंजली ताई आणि अतुल भाऊ तुमच्यावर एक जबाबदारी या ठिकाणी टाकतोय की आता आमच्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवायचं नाहीये, आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी आता आपल्याला बनवायचं आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये 50 लाख लाडक्या बहिणी लखपती दिदी झाल्या, म्हणजे ज्या दरवर्षी 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवतात अशा 50 लाख आम्ही केले आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत 1 कोटी लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत. आणि म्हणून या तिन्ही नगराध्यक्षांवर या ठिकाणी जबाबदारी टाकतोय, ते निवडून आल्याबरोबर त्यांनी लखपती दिदीचा कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा आहे आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी लखपती दिदी करून त्यांच्या माध्यमातून मोठं परिवर्तन घडवायचं आहे. बंधू भगिनींनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांवर मोठं संकट आलं, आम्ही मागे राहिलो नाही. आमच्या पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात मोठं काम त्या ठिकाणी केलं, शेतकऱ्यांना अभूतपूर्व अशा प्रकारची मदत केली. ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे राहणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणूनच तुमचा आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी असला पाहिजे. मी शेवटी जाता जाता तुम्हाला एवढीच विनंती करतो, 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.